नमस्कार शेतकरी बंधूंनो, मित्र, महाराष्ट्रात भात हे खरीपात घेणारं एक महत्त्वाचं पीक आहे. आपल्याला माहीतच आहे की खरीपात भाताचं आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. ह्याच्या मागचे महत्त्वाचं कारण जे आहे ते ह्या पिकावर पडणाऱ्या रोग आणि किडी. तर ह्या पिकावरती पुष्कळ साऱ्या अशा किडी येत असतात. ह्या किडींचं व्यवस्थापन, एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं याविषयी आपल्याला आज सखोल मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीच्या कृषी महाविद्यालय दापोलीचे कीटकशास्त्र विभागातील प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब शिंदे आज आपल्या इथे उपस्थित आहेत. तर त्यांच्याकडून आपण या भात पिकाच्या एकात्मिक कीड नियंत्रणाविषयी संपूर्ण माहिती घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते सर.
सर, मला सुरुवातीलाच सांगा, या भात पिकावरती खरीप हंगामात अशा कुठच्या किडी येतात की जेणेकरून आपल्या पिकावरती त्याचा डायरेक्ट परिणाम होतो?
खरीप हंगामामध्ये आपलं भात पीक सुरुवातीला सांगितल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये बहुतांशी भागामध्ये घेतलं जातं आहे आणि ह्या भात पिकावर जवळपास 100पेक्षा अधिक किडींची नोंद झालेली आहे. परंतु त्याच्यापैकी ठराविक किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे आपलं भात पिकाचं आर्थिक नुकसान होत असतं. जर आपण प्रमुख किडी जर भातावरल्या पाहिल्या तर त्याच्यामध्ये खोडकिडा हे एक प्रामुख्याने जवळजवळ सर्वच भागामध्ये या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपल्याला दुसऱ्या ज्या किडी आहेत त्याच्यामध्ये पाणी गुंडाळणारी अळी आहे, सुळीतील अळी आहे, लष्करी अळी आहे, लोंबीवरील ढेकण्या ही किडीचा प्रादुर्भाव आहे, निळे भुंगेरे आहे. अशासारख्या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला बहुतांशी भागामध्ये खरीप हंगामामध्ये आढळून येतो.
सर, आपण आता सगळ्या महत्त्वाच्या किडी भातावर येणाऱ्या सांगितल्यात, तर आता आपण उल्लेख केलेला खोड किडीचा प्रादुर्भाव कसा ओळखावा ह्याविषयी आमच्या शेतकऱ्यांना थोडंसं मार्गदर्शन करा.
या किडीचा प्रादुर्भाव आपण जर बघितलं तर रोपवाटिकेपासून नंतर भात पीक ज्यावेळेस आपण मुख्य शेतामध्ये करत पुनर्लागवड करतो त्यावेळेस फुटव्याच्या अवस्थेमध्ये या किडीचा प्रादुर्भाव होतो. तसंच लोंब्या बाहेर पडण्याच्या अवस्थेमध्ये या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला होताना दिसतो. एकंदरीत या किडीचं आपण जर थोडक्यात वर्णन करायचं ठरवलं तर या किडीचे मादा पतंग जो असतो तो तांबूस रंगाचा असतो. त्याच्या पंखाच्या पुढील जोडीवर एक काळसर ठिपका आपल्याला पाहायला मिळतो. तो नर पतंगामध्ये काळसर ठिपका पाहायला मिळत नाही. आणि ह्याची जी मादा असते भाताच्या पानाच्या टोकाच्या बाजूला पुंजक्याने अंडी घालत असते. अंडी सोडल्यानंतर जो मागचा भाग आहे त्याला स्पर्श केल्यामुळे पूर्ण अंड्यावर आपल्याला केस दिसतात आणि त्या अंड्यातून बाहेर पडलेल्या ज्या आळ्या असतात, फुटव्याच्या अवस्थेमध्ये या किडीचा प्रादुर्भाव झाला तर ही आळी फुटव्या जो काही शेंडा असतो शेंड्यामध्ये आतमध्ये प्रवेश करून शेंडा पोखरून खात असते आणि शेंडा पोखरल्यामुळे तो जो काही फुटव्याचा भाग आहे शेंड्याकडील तिथे गाभामर होते आणि त्यालाच आपण इंग्रजीमध्ये डेडहर्ट्स असं म्हटलं जातं. आणि हे गाभामर झाल्यामुळे त्या झाडाची जी काही भात रोपाची वाढ आहे ते खुंटते. परंतु या किडीचा प्रादुर्भाव जर आपण लोंब्या बाहेर पडण्याच्या अवस्थेमध्ये झाला तर ही जी आळी आहे खोडाचा भाग पोखरल्यामुळे जो लोंब्या बाहेर पडतात त्यामध्ये दाणे न भरता पूर्ण पळीच तयार होते, पांढऱ्या पिसा तयार होतात आणि आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. त्यामुळे आपण वेगवेगळ्या या भात पिकाच्या अवस्थेमध्ये या किडीचा प्रादुर्भाव झाल्याने आपल्याला माहिती आहे की उत्पन्नामध्ये घट येते, म्हणून या किडीचं एकात्मिक पद्धतीने व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे.
सर, आता आपण खोडकिडीविषयी संपूर्ण माहिती सांगितलात, परंतु ह्या खोडकिडीचं व्यवस्थापन कसं करावं याविषयी थोडक्यात माहिती सांगा सर.
शेतकरी बंधूंना आपण कुठल्याही किडीचं नियंत्रण करू नये, त्याचं व्यवस्थापन करावं, कारण का आपला हा उद्देशच नाही 100% एक विशिष्ट किडीचं पूर्ण नायनाट करायचा. तर आपल्याला माहिती आहे निसर्गतः बरेचसे मित्र कीटक असतात, या किडींवर त्यांची उपयोगिता चालत असते. त्यामुळे आपण 100% या किडींचं नियंत्रण न करता व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहे. तसंच आपण या खोडकिडीचं नियंत्रण करण्यासाठी बऱ्याचशा पद्धतीचा अवलंब करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती झालेली या किडीची मादा पुंजक्याने भाताच्या टोकाला अंडी घालत असतात, त्यामुळे जर आपण ती अंडी गोळा करून नष्ट केले तर ह्याचा प्रादुर्भाव रोखण्यास मदत होईल. तसंच शेतकरी मित्रांनो, जी प्रादुर्भावित फुटव्याच्या अवस्थेमधील गाभा मर असेल किंवा पांढऱ्या पिसा असतील त्या जर आळीसह आपण जर का कोशासह काढून त्यांचा नायनाट केला तरी याचा आपल्याला या किडीच्या नियंत्रणामध्ये फायदा होतो. तसंच आपण भात शेतीमध्ये बेडकांचं संवर्धन करा. बेडूकसुद्धा ह्या आळ्या किडीच्या आळ्या असतील किंवा अंडी असतील ते खाण्याचं काम करत असतात. तसेच मिरीड ढिकून असेल किंवा वेगवेगळे कोळे असेल हे सुद्धा या किडीच्या नियंत्रणामध्ये सहभाग देत असतात. एक महत्त्वाची बाब अशी आहे शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा भाताची कापणी करत असतो. जर आपण डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीने विकसित केलेला वैभव विळ्याचा वापर करून जमिनीलगत भाताची जर कापणी केली तर धसकटे कमी राहतात आणि या धसकट्यामध्ये बऱ्याचशा वेळा या किडीच्या आळी अवस्था किंवा कोश अवस्था आढळते आणि त्याचा आपल्याला वैभव विळ्याच्या साहाय्याने कापणी केल्यामुळे त्याचा प्रादुर्भाव भात शेतीमध्ये कमी आढळतो. तसंच आपण भात शेतीमध्ये ज्यावेळेस पुनर्लागवड केली असेल, एक प्रकाश सापळा भात शेतीमध्ये जर उभारला तर मोठ्या प्रमाणात रात्री आपण जर 7 ते 9च्या दरम्यान जर प्रकाश सापळा चालू ठेवला तर हे जे प्रौढ पतंग त्याकडे आकर्षले जातात, जायबंद होऊन मारले जातात. तसेच शेतकरी बंधूंना या किडीचा नियंत्रण करण्यासाठी जैविक पद्धतीने नियंत्रण करायचं ठरवलं तर अंडीवर्गीय परोपजीवी कीटक जो ट्रायकोगामा जपानिकम या नावाने जो उपलब्ध आहे, हे जे ट्रायकोकार्ड सर्वसाधारणपणे अंडे 50,000 एक हेक्टर करता हे जर आपण 10 दिवसाच्या अंतराने 2 ते 3 वेळेस ज्यावेळेस मादा अंडी भाताच्या पातीवर सोडत असते त्या दरम्यान जर आपण सोडले तर आपल्याला अंडी अवस्थेमध्ये या किडीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने होताना दिसतं.
तसंच शेतकरी बंधूंनो, आपण पक्षी थांबे भात शेतीमध्ये उभा करा. बरेचसे आपल्या परिसरामध्ये पक्षी असतात, त्या मचानावर बसून जिथे तिथे अळीवर्गीय किडीचा प्रादुर्भाव असेल त्या आळ्या बरोबर टिपून त्यांचा नायनाट करण्यास मदत होणार आहे. हे सर्व करत असताना शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहिती आहे भात शेतीमध्ये फवारणी करणं फार जिकरीचं आहे. कोकण विभागात तर ते कुठल्या शेतकऱ्याला न परवडणारी बाब अशी वाटते, परंतु आपण काही दाणेदार कीटकनाशकांचा वापर खतासोबत जर केला चिखलणीच्या वेळेस किंवा प्रादुर्भाव दिसण्याच्या अगोदर, उदाहरणार्थ आपण जर पाहिलं कार्बोफ्युरान हे जे काही दाणेदार कीटकनाशक आहे याची मात्रा सर्वसाधारणपणे 16.5 किलो प्रति हेक्टर किंवा 0.3% फिप्रोनिल याची मात्रा सर्वसाधारणपणे आपल्याला 20.8 किलो किंवा कार्टाप हायड्रोक्लोराईड 18.75 किलो एक हेक्टर करता हे दाणेदार खतं जर वापरली तर जो संभाव्य येणारा जो प्रादुर्भाव आहे खोडकिडीचा आपल्याला रोखता येईल. हे सर्व करत असतानाच बऱ्याच वेळा आपल्या ज्या अपलँड पॅडी असतात तिथे पाणी साचण्याची किंवा ओलावा जास्त प्रमाणात नसतो, अशा ठिकाणी काही फवारणीतून कीटकनाशके द्यावं लागतात. त्याच्यामध्ये कार्टाप हायड्रोक्लोराईड 50% पाण्यात विद्राव्य हे जे कीटकनाशक आहे ते आपण 10 लिटरला 20 ग्रॅम याची मात्रा घेऊन फवारणी केली असता या किडीचं प्रादुर्भाव आपल्याला योग्य वेळी नियंत्रणात आणता येईल.
मगाशी आपण उल्लेख केलात, सुरळीतील अळी सुद्धा एक महत्त्वाची कीड आहे जी आपल्या भात पिकाचं खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात नुकसान करते, तर त्याविषयी जरा थोडक्यात आम्हाला माहिती सांगा.
शेतकरी बंधूंनो, गेले 4 ते 5 वर्षापासून या किडीचा प्रादुर्भाव कोकण विभागामध्ये वाढताना दिसतोय आणि या किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आपण जर पाहिलं तर पालघर असेल, रायगड असेल या जिल्ह्यामध्ये अधिक प्रमाणात दिसतोय. तसंच इतर भागामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला भात शेतीमध्ये पाहायला मिळतो. ही कीड एक विशिष्ट कीड आहे. या किडीची जी मादा असते ती एकदम नाजूक पतंग असतात, पानावर काळसर रंगाचे ठिपके असतात. ह्या दुधाळ पांढरट रंगाचा पतंग आपण भाताच्या पानाच्या खालच्या बाजूला मुख्य शिरेलगत अंडे सोडत असतो. अंड्यातनं बाहेर पडलेली जी आळी असते त्याला कल्ले असतात, म्हणजे पाण्यातील हवा किंवा ऑक्सिजन घेण्याची क्षमता असणारी ही आळी, कारण की हा ज्यावेळेस अंड्यातून बाहेर पडते ही आळी तेव्हा टोकाकडला भाग कापून त्याचे छोटे छोटे तुकडे तयार करते आणि तुकडे तयार केल्यानंतर स्वतःभोवती ती गुंडाळी त्याच्या लाळीच्या किंवा रेशीम धाग्याच्याने करते आणि आतमध्येच राहून रात्रीच्या वेळेस जो हिरवा भाग आहे तो खरवडून खाण्याचं काम करते. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव झालेला असेल त्या ठिकाणी आपल्याला काही सुरुळ्या भाताच्या पानावर लटकते दिसतील, तसेच पानावर तरंगता दिसतील किंवा जिथं प्रादुर्भाव झालेला असेल शिडीच्या आकाराचे पांढरे चट्टे आपल्याला पानावर पाहायला मिळतात. शेतकरी बंधूंनी या किडीचा प्रादुर्भाव या ठिकाणी पाहायला मिळतोय की ज्या ठिकाणी जास्तीचं पाणी भात शेतीमध्ये धरून ठेवलेलं आहे, ओघळ वाहताना दिसतोय त्या भात शेतीतून, अशा ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात दिसतो. त्यामुळे आपण काही काळजी घेणं गरजेचं आहे की वेळोवेळी पाणी सर्वसाधारणपणे 2.5 सेंटीमीटर उंची इतकंच भात शेतीमध्ये सुरुवातीला वाढीच्या अवस्थेमध्ये ठेवणं गरजेचं आहे. जास्तीचं पाणी आपण जर सातत्याने काढत राहिलो तर या किडीचा प्रादुर्भाव कमी करण्यास मदत होईल. तसंच ओहळ वाहत असेल तर तो दुसऱ्या बाजूने जर तुम्हाला डायव्हर्ट करता आला तर तो करावा. आणि या किडीचा नियंत्रण करण्यासाठी साधी सोपी उपाययोजना आपण करू शकता.
त्याला कीटकनाशक फवारायचीच गरज आहे असं नाही आहे. आपण जर घरातील एखादा दोर घेतला आणि घरातील दोन माणसं त्या आपल्या भात शेतीकडे गेले आणि दोन बांधावर उभा राहून पहिल्यांदा आपण जे काही वाहतं पाणी आहे ते भात शेतीमध्ये तुंबून धरलं आणि नंतर जर दोर आपण जर त्या भाताच्या पानं आहेत त्याच्यावरून झटकन फिरवला तर बऱ्याचशा सुरळ्या ज्या टांगत्या असतात पानावरती त्या पाण्यात पडतात आणि एका ठिकाणी आपण जर बांध फोडून घरात असणाऱ्या मच्छरदाणीच्या साहाय्याने सगळ्या सुरळ्या गोळा करून या किडीचं नियंत्रण करू शकता. परंतु हे सर्व करत असतानाच आपल्याला हे करणं शक्य झालं नाही तर आपण फेंथोटसारखं जी काही कीटकनाशक आहे याची मात्रा सर्वसाधारणपणे आपण 1000 मिली 500 लिटर पाण्यात घेऊन 1 हेक्टर क्षेत्र भाताचं फवारणी करू शकता.
अलीकडेच सर निळे भुंगेरे मोठ्या प्रमाणात नुकसान करतात असं आढळून आलेलं आहे. तर ह्या निळे भुंगेरेंची प्रादुर्भाव आपण शेतकरी बंधूंनी कसा ओळखावा आणि त्याचं व्यवस्थापन कसं करावं याविषयी आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
कोकण विभागामध्ये या किडीचा प्रादुर्भाव फक्त आपण काही जिथे पाणी जास्त साठून राहतंय किंवा वाहते ओळ आहेत अशा ठिकाणी पाहायला मिळायचा, परंतु अलीकडच्या काळामध्ये सर्वत्र या किडीचा प्रादुर्भाव भात शेतीमध्ये पाहायला मिळतोय. हे नावाप्रमाणेच हे जे भुंगे निळे चमकदार असतात, निमुळती असतात, लांब असतात आणि हे जी आळी जी असते भुरकट रंगाची असते आणि ह्या मादी निळे भुंगेरे पानाच्या पृष्ठभागावर अंडे सोडतात. अंड्यातून बाहेर पडणारे त्याचे जी काही आळ्या आहेत किंवा भुंगे आहेत हे पानाच्या पृष्ठभागावर खालच्या किंवा वरच्या राहतात आणि तो जो पृष्ठभाग आहे खरवडून खात असतात, हिरवा भाग. आणि खरवडल्याने आपल्याला माहिती आहे की पानावर उभे पांढरे चट्टे तयार होतात आणि असे चट्टे एकत्र येऊन पूर्ण पान पांढरं पडतं, करपतं आणि पर्यायाने आपल्याला माहिती पान जर करपलं आणि हिरवा भाग जर आपल्या भाताच्या रोपामध्ये राहिला नाही तर भाताची प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते आणि त्याचा विपरीत परिणाम त्याच्या वाढीवर आणि उत्पन्नावर होताना दिसतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनो या किडीचं नियंत्रण करत असताना सुरुवातीला जी काही काही बाबी सांगितल्या ते योग्य पाण्याची उंची भात शेतीमध्ये असावी. तसंच जी काही नत्र खतांचा एकंदरीत आमच्या कोकण विभागामध्ये बरेचसे शेतकरी युरियासारख्या खताचा जास्तीत प्रमाणात वापर करतात. जी काही खताची शिफारशी मात्रा जी आहे 100-50-50 नत्र स्फुरद पालाश प्रति हेक्टर किलो ही जर न वापरता फक्त नत्र म्हणजे युरियासारख्या खताचा वापर होतो. त्यामुळे जरी आपल्याला भाताच्या रोपांची वाढ चांगली दिसत असली, आकर्षकपणा दिसत असला तरी अशा प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. त्यामुळे आपण वाजवी युरिया खताचा वापर न करता आपण जी काही शिफारशी मात्रा आहे त्याच वापरा आणि या किडीचा प्रादुर्भाव दिसल्याबरोबर आपण काही कीटकनाशके जे आहेत त्याच्यामध्ये लॅम्डासायलेथ्रिन 5% तीव्रतेचं त्याची मात्रा आपण सर्वसाधारणपणे 10 लिटर पाण्यामध्ये 6.25 मिली घेऊन फवारणी करा किंवा इतरही आपल्याला कीटकनाशकामध्ये आपल्याला क्विनालफॉस यासारख्या कीटकनाशक 25% तीव्रतेचं किंवा 25% प्रभावी याची मात्रा 1 लिटरला 2 मिली घेऊन फवारणी केली असता आपल्याला ह्या किडीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने होतं आणि आपलं भात पीक या किडीपासून वाचवता येतं.
सर, आपण मगाशी उल्लेख केलेली जी गादमाशी आहे ही आपल्या तळ कोकणामध्ये विशेषतः मोठ्या प्रमाणात भात शेतीमध्ये आढळून येते आणि ह्या गादमाशीचं ओळख कशी आहे किंवा ती कशी ओळखावी आणि त्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे नुकसान करतं ह्याविषयी सर आमच्या शेतकरी बंधूंना मार्गदर्शन करा.
सर, ही एक महत्त्वाची कीड आहे गादमाशी, परंतु आमच्या कोकण विभागामध्ये या किडीचा प्रादुर्भाव फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो. ही गादमाशीसुद्धा छोटे पतंग असतात तांबूस रंगाचे आणि ह्या तांबूस रंगाचे पतंग हे पानाच्या खालच्या पृष्ठभागावर अंडी सोडतात. अंड्यातून बाहेर पडलेली आळी जी असते ती पायविरहित असते आणि ही आळी अंड्यातून बाहेर पडल्याबरोबर ज्यावेळेस रोपावस्था आपली असते, पुनर्लागवड केल्यानंतर फुटव्याची अवस्था भात शेतीमध्ये, त्यावेळेस फुटव्याच्या अवस्थेतील रोपाचा जो काही पोगा आहे त्यापर्यंत पोचते आणि जो वाढणारा अंकुर आहे त्या रोपाचा त्या अंकुरामध्ये आतमध्ये प्रवेश करून अंकुर कुरतडून खाण्याचं काम करते. आणि ज्या ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव झालेला असेल अशा रोपामध्ये प्रादुर्भावित अंकुर किंवा ज्याला आपण शेंडा म्हणतो तो आपल्याला जी काही कांद्याच्या पातीसारखा सिल्वर शूट टाईप आपल्याला दिसतो तो पान राहत नाही आणि ही गादमाशीची आळी खात असतानाच एक विषारी पदार्थ सोडत असते त्या अंकुरामध्ये, शिसोडोझोन. तर या विषारी पदार्थामुळे किंवा या सबस्टन्समुळे तिथे एक प्रकारचा फुगीर गाठ तयार होते, त्यामुळे त्या रोपाची वाढ होत नाही किंवा अशा प्रादुर्भावित रोपामधून आपल्याला लोंब्या बाहेर पडताना दिसत नाही. शेतकरी मित्रांनो, ह्या किडीचा प्रादुर्भाव होण्यामागची एक कारण आहे, जर आपण उशिरा भाताची पुनर्लागवड केली तर अशा ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव अधिक आढळतो. त्यामुळे आपण एखाद्या विशिष्ट तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये एकाच वेळेस आपण भाताची लागण केली तर या किडीचा प्रादुर्भाव रोखण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर मी सुरुवातीला सांगितल्या पद्धतीने पाण्याचा निचरा करत चला, योग्य पाण्याची उंची ठेवा, नत्र खतांचा वापर योग्य पद्धतीने करा, जास्त प्रमाणात करू नका. आणि त्याच पद्धतीने आपण दोन रोपामधील अंतर जे 15 सेंटीमीटर आणि ओळीमधील 20 सेंटीमीटर आहे हे अंतर आपण शिफारशीत ठेवा. आणि या किडीचा जर प्रादुर्भाव झाला तर आपल्याला काही कीटकनाशके त्याच्यामध्ये क्विनालफॉस 25% तीव्रतेचं 1 लिटरला 2 मिली किंवा 10 लिटर पाण्यामध्ये 20 मिली घेऊन फवारणी करता येईल किंवा दाणेदार कीटकनाशके आपण जी सुरुवातीला वापरली आहेत त्याच्यामध्ये कार्बोफ्युरॉन असेल किंवा क्लोरॅन्टॅनिलिप्रोल 4% 10 किलो प्रति हेक्टर असेल, त्याच पद्धतीने फिप्रोनिल 0.3% जे सर्वसाधारणपणे 20.8 किलो प्रति हेक्टर जे वापरलेलं आहे, त्याच पद्धतीने आपण इतरही काही दाणेदार कीटकनाशके आहेत त्याचा वापर केला असता या किडीचा प्रादुर्भाव रोखण्यास मदत होणार आहे.
सर, आपण मगाशी म्हटलात की किडीमध्ये लष्करी अळी, तर ह्या लष्करी अळीविषयी थोडक्यात आम्हाला माहिती सांगा सर.
सर, चांगला प्रश्न आहे, कारण का आपण जेव्हा भाताच्या रोपांची वाढ होत असते तेव्हा काही अळीवर्गीय किडींचा प्रादुर्भाव आपल्या भात शेतीमध्ये पाहायला मिळतो. जसं आपण पाने गुंडाळणारी अळी किंवा लष्करी अळी त्याच पद्धतीने आपण काही प्रमाणामध्ये आपल्याला इतर किडीचा प्रादुर्भाव दिसतो, परंतु आपण विचारलेला प्रश्न जो आहे लष्करी अळी, एकंदरीत या किडीचा प्रादुर्भाव जवळजवळ सर्वच अवस्थेमध्ये पाहायला मिळतो, परंतु वाढीच्या अवस्थेमध्ये या किडीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर आपल्याला वेगवेगळी लक्षणं पाहायला मिळतात. तर आपण सुरुवातीला या किडीचं थोडक्यात वर्णन करूया. ही जी कीड आहे पतंगवर्गीय कीड आहे. याचा पतंग जो असतो तो दष्टपुष्ट असतो, तांबूस रंगाचा असतो आणि ह्याची मादासुद्धा पानांच्या खालच्या पृष्ठभागावर पुंजक्याने अंडी घालत असते आणि अंड्यातून बाहेर ज्यावेळेस अळी बाहेर पडते त्यावेळेस हिरवट रंगाची असते आणि ज्यावेळेस ती पानावर उपजीविका करते किंवा ज्यावेळेस लोंब्या बाहेर पडण्याच्या अवस्थेमध्ये या किडीचा प्रादुर्भाव होतो, दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये किंवा दाणे परिपक्व झाल्यानंतर, त्यावेळेस ही अळी सर्वसाधारणपणे आपल्याला जी काही हिरवट काळपट रंगाची दिसते ती ही एकंदरीत या किडीचं वर्णन आपल्याला म्हणता येईल. तर या किडीचा प्रादुर्भाव वाढीच्या अवस्थेमध्ये झाल्यानंतर ह्या किडीचा अळ्या ज्यावेळेस अंड्यातून बाहेर पडतात त्यावेळेस पानांची खाण्याची सुरुवात त्याची जी काडा कडेपासून मध्या शिरेपर्यंत करतात आणि या किडीचं जसं नाव आहे लष्करी अळी, या लष्कराप्रमाणेच हजारो अळ्या रात्रीच्या वेळेस या पानांवर तुटून पडतात. दिवसा भाताच्या खोडामध्ये किंवा त्या दरम्यान जर भात शेतीमध्ये पाणी नसेल, भेगा पडलेल्या असेल तर पडलेल्या भेगामध्ये राहतात, कारण का दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये बहुतांशी भात शेतीमध्ये पाणी नसतं, जमिनीला भेगा पडलेल्या असतात आणि रात्रीच्या वेळेस ह्या रात्री जसं जशी सुरुवात होईल काळोखोस पडण्यास तेव्हा हे रोपावर चढून पानावर तसेच दाण्यावर उपजीविका करतात आणि ज्या ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव वाढीच्या अवस्थेमध्ये झालेला असेल त्या ठिकाणी आपल्याला या किडीची फक्त हिरवट जी काही पांढरट साबुदाणासारखे जी विष्ठा आहे पाहायला मिळते, परंतु ज्यावेळेस दाणे अवस्थेमध्ये या किडीचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेस पूर्ण भात शेतीमध्ये दाण्यांचा सडा पडलेला दिसतो. तर शेतकरी बंधूंना ही एक महत्त्वाची आणि भयानक कीड आहे, त्यामुळे आपलं भात शेतीचं रात्रीतून पूर्ण नुकसान होऊ शकतं, त्यामुळे आपण त्याचं एकात्मिक व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपल्याला या किडीचा प्रादुर्भाव दिसता क्षणी आपण तत्काळ भात शेतीच्या सभोवताली एक जर चर खोदला आणि चरामध्ये पाणी भरून ठेवलं तर या किडीचं स्थलांतर आपल्याला रोखण्यास मदत होईल, कारण का एक शेत फस्त करून नजीकच्या शेतामध्ये या किडीचं स्थलांतर होताना पाहायला मिळतो. आणि या किडीचा प्रादुर्भाव झाल्याबरोबर आपल्याकडे जर पाण्याची उपलब्ध असेल तर आपण भात शेतीमध्ये पाणी धरून ठेवावं, जेणेकरून लपलेल्या अळ्या रोपावर चढतील आणि ते आपण मचान तर भात शेतीमध्ये केलेलेच आहेत, त्या मचानावर बसलेले पक्षी या बरोबर अळ्या टिपून खातील आणि या किडीचा प्रादुर्भाव रोखण्यास मदत होणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला जर अळ्यावरती आल्या आणि या अळ्यांचं नियंत्रण करण्यासाठी दिवसा फवारणी केली तरी चालेल, ज्यावेळेस पाणी भरून ठेवलेलं आहे. परंतु जर पाण्याची व्यवस्था नसेल आणि या किडीचा प्रादुर्भाव झालेला असेल तर आपल्याला रात्रीच्या वेळी फवारणी करावी लागते आणि फवारणीमध्ये आपण सायफोरेमिथ्रिन 25% तीव्रतेचं हे 10 लिटर पाण्यामध्ये 6.25 मिली घेऊन जर फवारणी केली तर उत्तम पद्धतीने या किडीचं नियंत्रण करण्यास या कीटकनाशकाचा जी काही मात्रा आहे ती उपयोगी पडताना दिसत आहे.
तर अलीकडच्या काळामध्ये विशेषतः जे लो लाईंग एरिया आहे, खालच्या भागातली भात काचर आहे, त्याच्यामध्ये तपकिरी तुडतुड्यांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येतो. तर ह्या तपकिरी तुडतुड्यांचा प्रादुर्भाव कसा ओळखायचा आणि त्याचं एकंदरीत व्यवस्थापन कसं करायचं याविषयी मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
तपकिरी तुडतुडे ही एक अत्यंत महत्त्वाची कीड आहे. या किडीचा सुद्धा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात भात शेतीमध्ये पाहायला मिळतो. थोडक्यात जर या किडीचं वर्णन करायचं ठरवलं तर तांबूस रंगाच्या पाचरीच्या आकाराच्या हे जे प्रौढ असतात, पंख असतात आणि पिल्लांमध्ये पंख नसतात. दोन्ही पिल्लं आणि प्रौढ भरभर तिरकस चालणारे असतात आणि या तपकिरी तुडतुड्याचा प्रादुर्भाव आपल्याला भाताच्या खोडावरती प्रामुख्याने पाहायला मिळतो. मोठ्या संख्येने या किडीचा पिल्लं आणि प्रौढ आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांचा वावर या खोडावर असताना ते सातत्याने भाताच्या खोडातील अन्नरस शोषण करत असतात आणि अन्नरस शोषण केल्यामुळे भाताची रोपं अयोग्य पद्धतीने त्याची वाढ होत नाही, खुरटी राहतात. त्याच पद्धतीने ज्या ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव झालेला असेल त्या रोपांमधून लोंब्या बाहेर पडत नाही आणि परिणामी मोठ्या प्रमाणात आपल्याला नुकसान सहन करावं लागतं. शेतकरी बंधूंनो, या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला प्रामुख्याने कोकण विभागामध्ये ज्यावेळेस लोंब्या बाहेर पडलेल्या आहेत आणि पिका फ्लॉरेच्या अवस्थेमध्ये किंवा दुधाळ अवस्थेमध्ये आहे अशा वेळेस या किडीचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. त्यामुळे आपण या किडीचा प्रादुर्भाव होण्यामागची बी काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा शेतकरी आपले घट्ट लागवड करतात. मी सुरुवातीला जी सांगितली शिफारशीत अंतर जे ठेवणं, 2 रोपामधील 15 सेंटीमीटर आणि ओळीतील 20 सेंटीमीटर ते ठेवलं जात नाही. तसंच पाणी मोठ्या प्रमाणात साचून ठेवलं जातं. शहरात शेतकऱ्यांचा असा गैरसमज आहे की जास्त पाणी साठवून ठेवल्यानंतर आपलं भाताचं उत्पादन अधिक मिळतं. तसं नसून शेतकरी बंधूंनो, ठराविक उंचीपर्यंत मी सुरुवातीला सांगितलेलं आपण पाण्याची पातळी ठेवा. तसंच नत्र खतांचा वापर जास्त प्रमाणात करू नका, संतुलित खतांचा वापर करा. त्याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश अशा सर्व मात्रा मिळतील हे आपण पाहावे. आणि या किडीचा प्रादुर्भाव जर आपल्या भात शेतीमध्ये आढळला तर तत्काळ काही आंतरप्रभावी कीटकनाशक आहेत, त्याच्यामध्ये फिप्रोनिल 5% प्रवाही याची मात्रा सर्वसाधारणपणे आपल्याला 10 लिटरला 10 मिली किंवा इमिडाक्लोप्रिड 17.8% तीव्रतेचं प्रवाही कीटकनाशक याची मात्रा 10 लिटरला 3 मिली जर घेऊन आपण योग्य पद्धतीने हे कीटकनाशक खोडावर पोचेल अशा पद्धतीने केली तर आपल्याला की या किडीचं नियंत्रण एका फवारणीमध्ये चांगल्या पद्धतीने होतं आणि आपलं पीक या किडीपासून वाचवता येतं.
सर, आताच आपण सगळ्या किडी, महत्त्वाच्या किडी, भात पिकामधल्या किडींचा उल्लेख केला, पण ह्या किडींव्यतिरिक्त ज्याला नॉन इन्सेक्ट पेस्ट म्हणतात असे काही शत्रू भात पिकाचे आहेत की जे आपल्याला भात पिकाचं पूर्णतः बऱ्याचपैकी मोठ्या प्रमाणात नुकसान करतात, तर त्याविषयी थोडक्यात सांगा.
सर, हा एक प्रश्न अत्यंत चांगला आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीने, कारण का फक्त ह्या किडी प्रादुर्भाव भात शेतीमध्ये नसून काही उपद्रवी खेकड्यासारखे किंवा उंदरासारखे सुद्धा घटक आहे. कारण का खेकड्याचा जास्त प्रमाणात भात शेतीमध्ये प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. ज्यावेळेस आपण पूर्ण लागवड केलेली असते रोपांची तर बरेचसे रोपं आपल्याला रात्रीतून गायब झालेली दिसतात. तर थोडक्यात आपण जर खेकड्याचं वर्णन करायचं ठरवलं तर तीन प्रकारचे आपल्याला खेकडे भात शेतीमध्ये पाहायला मिळतात. त्याच्यात तीन जाती आपण म्हणूया, खेकडा, चिंबोरी आणि मुठ्या. खेकड्याचं प्रमाण सर्वसाधारणपणे आपल्याला 87% भात शेतीमध्ये पाहायला मिळतं. मुठा या प्रजातीचा जो खेकडा आहे याचं प्रमाण आपल्याला सर्वसाधारणपणे 12% आणि आपण जी चिंबोरी म्हणतो याचं प्रमाण फक्त 1% आहे. आपण ह्या तिन्ही प्रकारच्या खेकड्यांचं जे काय प्रादुर्भाव भात शेतीमध्ये पाहायला मिळतो आणि ह्या भात शेतीमध्ये ज्या ठिकाणी खेकड्याचा प्रादुर्भाव झालेला असेल तिथे बांधालगत मोठ्या प्रमाणात ह्या खेकड्याची बिळं पाहायला मिळतात आणि ह्या खेकड्याचे बिळामध्ये हे दिवसभर राहतात आणि रात्री हे खेकडे बिळातून बाहेर पडून रात्रीच्या वेळेस भाताची रोपं बरोबर कट्ट करून त्या बिळामध्ये सर्व आणतात आणि खात राहतात. तसंच ज्या ठिकाणी या खेकड्यांचा प्रादुर्भाव भात शेतीमध्ये झालेला असेल तिथे आपल्याला बरीचशी पानं जी आहेत ती बांधालगत पाहायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणात आपलं नुकसान बांधालगतच्या किंवा मध्यभागीमध्ये रोपं कापल्यामुळे आणि खाल्ल्यामुळे होताना दिसतं आणि बऱ्याच वेळा आपल्याला पुनर्लागवड करण्याची वेळ येते. त्यामुळे आपण ह्या खेकड्यांचं नियंत्रण करण्यासाठी काही गोष्टी करणं गरजेचं आहे. सुरुवातीला पावसाळ्याच्या सुरुवातीला किंवा पुनर्लागवड भात रोपांची झाल्याबरोबर 2 ते 3 दिवस आपण बॅटरीच्या सहाय्याने किंवा एक टेंब्याच्या किंवा इतर माध्यमातून प्रकाशाचा उपयोग करून रात्रीच्या वेळी जेवढे शक्य आहेत तेवढे बाहेर पडलेले खेकडे जर त्यांचा मारून नायनाट केला तर त्यांची संख्या कमी करण्यास मदत होते. त्याचबरोबर या खेकड्याचं नियंत्रण करण्यासाठी आपण जर भात शेतीमध्ये बेडकांचं संवर्धन केलं तर हे बेडूक बहुतांशी खेकड्यांची पिल्लं खाण्याचं काम करतात आणि आपल्याला नैसर्गिकरित्या किंवा जैविक पद्धतीने या खेकड्यांचं नियंत्रण करण्यास मदत होते. तसंच शेतकरी बंधूंना या खेकड्यांचं नियंत्रण करण्याकरता काही आपल्याला आमिष वापरावं लागतात, म्हणजे शिजवलेला भात आणि काही कीटकनाशके. सर्वसाधारणपणे 1 किलो शिजवलेल्या भातामध्ये 50 ग्रॅम ॲसिफेट 75% जी काही पावडर आहे ती जर वापरून त्याचं जी काय आमिष तयार केलेले छोटे छोटे गोळे आपण बिळामध्ये टाकले तर रात्रीच्या वेळेस हे आमिष खेकडे खातात आणि मारतात. परंतु शेतकरी बंधूंना चिंचोके हे सुद्धा अलीकडच्या काळामध्ये आपण वापरताना दिसत आहात. या चिंचोके जर आपण रात्रभर 10 ते 12 तास जर भिजवले आणि जिवंत खेकड्याच्या बिळामध्ये एक एक चिंचोका टाकला तर रात्रीच्या वेळेस हे चिंचोकं खाण्याचं काम खेकडे करतात आणि खाल्ल्यानंतर पर्यायाने बरेचसे खेकडे मारले जातात. त्यामुळे हा एक पर्याय आपल्यासमोर आहे.
सर, भात पिकामधील किडींचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करावं याविषयी अतिशय महत्त्वाची आपण माहिती सांगितलात. तर मित्र हो, आज आपल्या या ठिकाणी डॉक्टर बापूसाहेब शिंदे उपस्थित राहून आपल्याला सखोल असं मार्गदर्शन भातातील एकात्मिक कीडविषयी केलेलं आहे. तर त्याविषयी मी त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.